श्री स्वामी समर्थांचा सातवा उपदेश आहे, क्षमा करा व मोठं मन ठेवा. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने तुला त्रास दिला त्याला क्षमा कर. राग धरलास तर मन तुझंच जळणार, पण क्षमा केलास तर मन शुद्ध होणार आणि माझा आशीर्वाद तुला सहज लाभणार. आयुष्यात प्रत्येकाला कधी ना कधी कुणाकडून दुखावलं जातं, कधी शब्दाने, कधी कृतीने, कधी अपमानाने, आणि त्या क्षणी मनात राग उफाळून येतो. आपण विचार करतो याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, पण स्वामी समर्थ सांगतात हाच राग आपलं मन घाण करतो. जसं पाणी स्वच्छ असलं तर त्यातलं आकाश दिसतं, तसंच मन स्वच्छ असलं तर त्यात ईश्वराचं प्रतिबिंब दिसतं. क्षमा ही त्या स्वच्छतेची गुरुकिल्ली आहे. क्षमा म्हणजे कमकुवतपणा नाही, तर तो माणसाच्या महानतेचा पुरावा आहे. जर आपण राग, वैर, सूड या भावना सोडून क्षमेचा मार्ग निवडला तर जीवन हलकं, प्रसन्न आणि शांत होईल. आणि जे मन शांत आहे तिथेच स्वामी समर्थ आपोआप वास करतात. श्री स्वामी.